नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण garlicbread बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ब्रेड घेतलेला आहे, दहा बारा पाक लसणाच्या पाकळ्या घेतलेला आहे, बटर घेतलेलं आहे अमूलचं, तुम्ही दुसरं कोणतंही वापरू शकता. चिली फ्लेक्ससाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल वाळलेल्या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण मिरची चिली फ्लेक्स बनवणार आहोत, त्यासाठी आपण मिरची मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत आणि लसूण पण छान वाटून घेणार आहोत. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण आपण चिरून घेणार आहोत. आणि एक चीज क्यूब घेतलेला आहे, तो आपण किसून त्यावर स्प्रेड करणार आहोत. एका वाटीमध्ये मी दोन चमचे बटर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि कट केलेली कोथिंबीर टाकत आहे. आता ते आपण छान मिक्स करून घ्यायचं सगळं. हे बघा, आता मी छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मग बनवूया आपण. आता आपण ब्रेडवरती टा ठेवण्यासाठी एक ढोबळी मिरची, एक टोमॅटो आणि थोडा एक कांदा कट करून घेणार आहोत. चला तर मग कट करून घेऊया. टोमॅटो, कांदा आणि ढोबळी मिरची मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, असं बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मी ब्रेड घेतलेला आहे. आता आपण हे गार्लिक आणि ते मी मिक्स केलेलं ते सगळं लावून घेणार आहोत ब्रेडवरती. हे बघा, मी असं पूर्ण ब्रेडवरती स्प्रेड करून लावून घेतलेलं आहे. आता आपण ते दोन्ही साईडने लावून घेणार आहोत. ब्रेडवरती मी गार्लिक आणि ते लावून घेतलेलं आहे बटर. आता आपण त्यावरती चीज खिसून टाकणार आहे. तुमच्याकडे चीज साधा असेल म्हणजे मोजरेला चीज असेल तरी चालेल, किंवा आम्ही चीज क्यूब घेतलेला आहे तो खिसून त्यावरती स्प्रेड करणार आहे. आता आपण त्यावरती कांदा, टोमॅटो, आता त्यावरती मी थोडी ढोबळी मिरची कट केलेली ती टाकणार आहे. आणि आता हा ब्रेड असा अजून एकदा आपण त्याच्यावर चीज टाकूया. बघा, त्यावरती मी चीज टाकलेला आहे. आता आपण ते ठेवून झाकण ठेवूया असं दुसरा ब्रेड ठेवून. आणि आता मी तवा ठेवणार आहे गॅसवर आणि आता आपण तो थोडा वेळ पर छान असं चीज त्याचं चीज मेल्ट होईस तोपर्यंत छान शिजवून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे. आता आपण त्यावर ब्रेड garlicbread ठेवूया आणि आता आपण त्यावर झाकण ठेवूया.
तुमच्याकडे पॅन असेल तर पॅनमध्ये तुम्ही करू शकता. मी तवा आहे त्यामध्ये तव्यामध्ये करत आहे. छान असं रोस्ट करून घ्यायचं त्याला. आपलं हे चीज गार्लिक ब्रेड तयार होत आहे पाच मिनिटमध्ये. छान त्याला रोस्ट करून घ्यायचं. हे बघा, यामधलं मेल्ट झालेलं आहे चीज पूर्ण, बघू शकता. ही recipe तुम्ही पण ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा कशी झाली, कसं garlic bread cheese garlic bread कसं झालं आहे ते. आणि अशाच नवनवीन recipe साठी sneha's kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.